नमस्कार. मीरा देविकाला बोलते, देविका खरं सांगायचं तर मला तुझ्याशी वाद घालायचा नाही, पण एक गोष्ट सांगू का देविका, प्रत्येक वेळेला तू माझ्या नवऱ्याला नाही नाही ते बोलतेस. मी सहन करते, मी काहीच बोलत नाही, पण प्रत्येक वेळेला जर का तुझं असंच वागणं असेल तर मी तुला कसं माफ करायचं? देविका जरा तरी विचार कर, कोण एवढं सहन करेल? तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. आणि खरं सांगायचं तर देविका हे सर्व इथल्या इथे थांबलं तर बरं होईल. त्यावेळेला निरूपा बोलते, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण ग तू स्वतःला, जरा तरी स्वतःची लायकी ओळख. त्यावेळेला मीरा बोलते, खरं सांगू का बाईसाहेब, मला तर तुमच्याशी बोलायचंच नाहीये. येता जाता तुम्ही माझा अपमान करत असता, पण बाईसाहेब एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही केलं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला निरूपा मीराच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात आजी मोठ्याने ओरडते, निरूपा थांब, काय चाललंय तुझं? निरूपा मी इथं नाही म्हणून तू मीराशी कसंही वागशील का? म्हणूनच मी परत आले. तेव्हा लगेच निरूपा बोलते, सासूबाई तुम्ही, अहो तुम्हाला इथे यायची गरजच काय होती? सासूबाई एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी जे काही वागते ते अगदी योग्यच वागते आणि मी काहीही चुकीचं केलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा असं बोलताच आजी बोलते, आवाज खाली ठेव निरूपा. निरूपा तुला कितीतरी वेळा मी सांगितलंय, जरा तरी स्वतःला सावर, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं आहे निरूपा. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते. निरूपा मोठ्याने बोलते, बस झालं, यापुढे मला काहीही ऐकायचं नाहीये. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली की कितीही झालं तरी माझ्या बोलण्याला या घरात अजिबात काहीच महत्त्व नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं असा विचार करूच नकोस. निरूपा स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ती. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते. निरूपा मोठ्याने बोलते, ए मीरा बघितलंस का, या घरात तुझ्यामुळे मला मान नाहीये, पण मी मात्र तुला माफ करणार नाही. निरूपा आज, आज जी काही ही सगळी अपमान सहन करते ना ती फक्त आणि फक्त तुझ्यामुळे, आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला शिक्षाही देणारच. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडलेली असते.
निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय समाप्त करा, कारण मला हा विषय वाढवायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपाला काय करावं तेच कळत नाहीये. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा किती वेळा आणि काय काय तुला सांगायचं तेच मला समजत नाही. जरा तरी विचार करून वाग, जरा तरी कधीतरी दुसऱ्यांच्या मनाचा विचार कर. त्यावेळेला निरूपा बोलते, मला कोणाच्याच मनाचा विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. त्यावेळेला लगेच मोठ्याने निरूपा चिडलेली असते आणि निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे संपला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्याने आजी बोलते, निरूपा कधीतरी सुधार, कधीतरी. खरं सांगायचं तर निरूपा तू कधीच सुधारतच नाहीस आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतो. त्यावेळेला मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच आजी बोलते, निरूपा खरं सांगायचं तर हाच हाच विचार माझ्या मनात सारखा येतोय आणि कसं तुझ्याशी वागावं तेच मला कळत नाही, जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र निरूपा खूपच ओरडत असते आणि मोठ्याने बोलत असते, बस झाला, मला आता कोणाशी काहीच बोलायचं नाही. आता जे काही आहे ते तुमच्या समोर आहे आणि मला आता हा विषय ताणायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, काय आहे ना, तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी सुद्धा मी शांत बसणार नाही आणि मला तर आता शांतच बसायचं नाही. त्यावेळेला लगेच आजी बोलते, निरूपा आत्ताच्या आता मीराची माफी माग, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा दिवस आता तुमचे भरलेत आणि त्यासाठी तुम्हाला कोणीही माफ करणार नाहीये. त्यावेळेला मोठ्यानी पंकज बोलतो, तुम्ही सगळ्यांची सगळ्यांचीच पाठ धरताय, आम्हाला सगळ्यांनाच असं का करताय? प्लीज आम्हाला आमचं आयुष्य जगू देत ना. तेव्हा आजी बोलते, जगा ना, तुमची आयुष्य तुम्ही जगा, आमचं काही एक म्हणणं नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा आता तुम्हाला या घरात जागा नाही म्हणजे नाही.
त्यावेळेला मात्र आजी असं बोलताच निरूपा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे सासूबाई, हे घर माझं आहे आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र आजी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला सुधाकरराव बोलतात, आजपर्यंत निरूपा सगळ्या गोष्टी पाठीशी घातल्या, पण आता विषयच समाप्त. निरूपा, मला हा विषय ताणायचा नाही, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा मात्र निरूपा बोलते, बस झालं, आता मला अजिबात कोणतीच गोष्ट बोलण्यात इंटरेस्ट राहिला नाही. तेव्हा मात्र खूपच राग सुधाकररावांना आलेला असतो आणि सुधाकरराव मोठ्याने बोलतात, निरूपा जा, स्वतःच्या खोलीमध्ये जाऊन बस जा, कारण तुझी लायकीच ती आहे, तू कधीच स्वतः सुधारणार नाहीस आणि दुसऱ्यांना मात्र त्रास देत राहणार. त्यावेळेला लगेच निरूपा मोठ्याने बोलते, हे घर माझं आहे आणि तुम्ही सर्वजण जर का मलाच या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न जरी करत असाल ना तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. मी एकेकाला तुमची लायकी दाखवणारच. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब अहो असं का वागताय तुम्ही, बाईसाहेब प्लीज असा विचारसुद्धा करू नका, बाईसाहेब जरा तरी माझा विचार करा, बाईसाहेब प्लीज प्लीज माझा विचार करा ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी बाईसाहेब बोलतात, मीरा तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची माती झाली आहे. खरं सांगायचं तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आज सगळ्यांनी मिळून निरूपाला चांगलेच वेठीस धरले का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.